भाऊ कोणा का तू
हो हो ना, तू काय म्हणत मला पोरगा मिलिटरी माय, मला पोरगाला एवढा पगार आहे.
मिलिटरी मध्ये
हा, म्हणे तशी उंची वाय चालली त्या मिलिटरी वाला माझी घोडा हाकलाल बी ठेवावती
नाही.
मिलिटरी वाय म्हणे.
योग्या पत्री. आता तू सांगे मी मिलिटरी मध्ये म्हणे
नाही ना भाऊ, कथा हो तुम्ही कंपनी मा पसेल.
हा असं का?
हा, मी काय म्हणस, मला आज संध्याकाळपर्यंत बायको पाहिजे,
अं, काय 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 बोलणार तू? बोल परत.
संध्याकाळपर्यंत बायको पाहिजे,
संध्याकाळपर्यंत.
नाही तुम्हाला कोणी बी तंगड्या सापडे मी सोडाव नाही, मी तुला बी सोडाव नाही.
आ! अरे मी बाप शे तुला
मी कोण?
तू चिंता करू नको, मी एवढा जिद्दी आहे ना भाऊ, मी संध्याकाळपर्यंत तुला बायको करतो.
हा हा, मला बायको कर घरी दिसू
हा घरी दिसू.
कर
हा, आपण दोनच जाऊ का? आपला भाऊ लोक का चांगले आहेत का?
आपण भाऊ झालं भाऊ पण
आपण जर दोन्ही बापले का मग ते काय तू एवढा उत्साह, पोर एवढा ठेंगणा, हाव कोणा पोट नाही काय आहे तुम्हाला भाऊबंद कोण आहे?
चला भाऊ मला बी म्हणतील पण तुला बी म्हणतील हाव एवढा येशे, हाव कोणा पोटताशे याले कोण
बोला आपले भाऊबंद. अरे भाऊ हो
भाऊबन पण भाऊबन बोची ना पण भाऊबन तांबा ना पण
हा हा ए थांबा ना.
राम राम
हो भाऊबन
हा
भाऊबंद तो
जुता ना पण
ए एकच डोर गुंबा तुला माकाला मोठं
नाही का?
चालतोस का?
चला बरोबर मला बरोबर चला, मी तुमले बायको करस.
ए पण काय काम आहे रे? ए एकच मुक्ती तुला नागपुरा बोट टाकतो.
अरे भास्करला बायको करा नाही
हा, माझ्या बायको करा मी.
म्हणजे भास्करले कोण बायको कराय ना?
मी मी
हा, तूच कर.
नाही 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 तुले बायको कर द्यावानी.
करीन तू
पण अरे सोयऱ्याने जर विचार पोरगा काय नोकरीले काय काय नाही
हा, मग होय हो, नाही नाही,
मिलिटरी मा सांग
मिलिटरी मा
असा असा मग उपडी जाशी
बापू मिलिटरी मा.
एक तरी बी सांग मान बरं.
अरे मिलिटरी मा तुला एवढा बॉम्ब गोळा असेल रे.
होय चला यशोरी गाव कर्नल साहेब
एसटी
कंडक्टर
कंडक्टर उभी करा. टिन टिन बरोबर गई ती गाडी आई म्हणे चाट मार, चाट मार,
काहीतरी चाट मार हाय
हा थांबा मोहन निरमशा
चाट मार. थांबा. हा, याने माय मार जायले टिन टिन
चल बघ करू ना आणि ते का जे गाव मा ते बरोबर आहे, पण आटे वच करू नका. आपण पोर ते खाली आले.
याले सांग याले हळूहळू.
तू जास्त बडबड करू
नाही वाजवाचे करावली भला म्हणा
पहिले पहिले
वर करेल का रे आलोक लगेच साजरा होईल बस डायरेक्ट पहिले
बडा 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 रोडवर कुत्रा आगी राहिला.
म्हणा पुढच्या काय काय करणार तो?
काय करा रे
खाले बडा बडा खाले
बडा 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 बडा.
तू काय आगाले बस ना.
वा वा काय करे वा.
काय काय रे भो
अनिल भाऊ
बोला.
खाओ
कोण पाहिजे?
हा हो. आणि मी येणे दिली भाऊ
बोला.
अहो का बांबू टाकी राहिला रे
त्यानं म्हणलं असेल रे. हा का हो?
कोण
अनिल भाऊ घरे नाही आई
तुम्ही बाई नावा तुम्ही कोणा बी गर्भात कर वारे पडरे वारे दीपक मामा.
पाहायला दडला तुला कोणा बी घर मग काय संसार
घरी मला तसंच घर दिसणार.
अरे आमने काही नाही, आम्ही पळायला लागतो पण अवधान करते मला सापडलं तर चेताई नाही.
पण मी मग नल्लीवर पाहिजे त्या
तो कथाही नाही गिरण कथाही
ए चोवीस नंबर झाले एक सारखाच प्लॅन आहे. या बडा बडा
तुला घर माहिती
वा काय करे
सलाद बाकी दिलंय.
पितळ बांधायची यात पडी जायले
अरे एअर कंडिशन एअर कंडिशन पाच जावा निघल्या.
कशी
बडा बडा बडा
बडा बडा बडा.
बडा तू बसणार चांगला. हा भाऊ अरे सर
हो म्हणतात म्हणे गाडी नाही चालू की
बर अनिल भाऊ
बोला.
अरे बाहेर या हो. मी ना दिलीप भाऊ.
राम राम.
राम राम. तुम्ही तुम्हाला पाच रुपये भेटणार नव्हता.
बोला. अरे हा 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 हा.
तुम्ही काय माहित मला तुम्ही काय बोलवता?
अरे तुम्हाला ह्याला इकडा गाव मी.
बरोबर.
आणि का म्हैसूला येले म्हणा.
त्याला सांगा तुम्हाला याला होईल तर आमना एक म्हैस आहे.
अहो हे लागले हो. तुम्ही म्हणे ना मला दोन पोरी आहेत म्हणे.
अरे हा पोरी
हा मग स्थळ आलेलं मी लग्न करणार आहे.
लगन मला लगन अरे रे भाऊ, मला तीन चार पोर रे भाऊ.
बापरे.
तू काय मार खावाशी रे
हा त्या पोर
अरे आहोच रे भाऊ.
तू
अरे तू म्हणे ना का हो की मला तीन पोरी आहेत, चांगला स्थळ आहेस ना.
हा उडू उडू.
या बाहेर या.
तुम्ही कोण आहे?
आणि बाहेर गेटवर थांबेले.
आता गेट मग कुत्री जगले.
हो बापरे. कोणी नळीवर पाहिजे ना रे.
आई कुत्री होती का काय होता रे नेमकी रे आईने?
हो ते कुत्री बी नाही होती, कुत्रा बी नाही होता.
बरं.
क्या क्या का हो?
अरे थोडं पाच मिनिटं दम मारस का यार?
हा, काय करणार?
अरे यार, बापरे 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 बापरे.
काय त्रास होईल राहणार याने?
काय होईना
अरे मी संडास मा संडास कर राहिलो रे.
तुम्ही बाय घर महागस का हो?
गरम संडास ना.
अरे जीवन.
हा.
अरे यार, आपलं टाकीमा पाणी होतं रे, मी संडास मग जाईल मला पाणी नाही रे.
पाणी काही नाही.
जरा बाटली भरलं इथं.
बाटली आणि पाणी काही नाही. तू एक काम कर, उसने टिपरू फसाडले. काय जबरदस्त आकरायला भाऊ.
उष्ण टिपरू जर नाही सापडलं तर जो संडास होणार
का हो?
हो.
आई गोरला बच्चा का आणलाय रे?
काय बात करा ना तुम्ही, तोच नवरदेव आहे ना हो. त्यानेच तर पोरगी निघाले येले.
हा नवरदेव आहे.
हा,
राम राम मामा, राम राम.
हो, तुम्ही माझ्या मामाला पोटा.
तोच पोरगा आहे.
अहो पोरे,
हा,
तुम्ही काय माणूस किंवा लोक आहे यार. राजा आवाज खोल रे. अरे तुम्ही काय माणूस किंवा लोक आहेत यार. बाई ना रान्ना बटेल ना बटेल अजून.
होय होय.
अरे उभा करा ना हो.
या नंबर जाता येते बरं याने म्हणे मारामारी होती.
उभा करा रे.
अरे उभा.
आपण पोर देखायला येले.
हा हा हा.
हो, उभा राहा.
ओ तुम्ही उभा शिला नाही.
अरे हो, बापले असा बोलत रे दुसरा सामने. हा, आपण काय करायला येले आणि काय पोर दे का येले ना?
कोण ते झाले
मग असा अपमान करस का बापना?
काय
उभा राय ना.
उभा शिरून एवढा क्षण रे हो.
एवढं आहे आता पुढे कर.
असं हा हात पाय कोण राहिलो तुम्ही. अरे एवढा
दिली बांधा.
हा
या टाइमले का मटेरियल कमी वापरलं होतं तू.
हो, मटण कमी वापरलं होतं तुला हातोरी वापरली होता
बसलं रे.
यातली शिलगाव रे.
त्याला काय ना.